नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी चालू घडामोडी पाहणार आहोत. जानेवारीमध्ये ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी झालेल्या आहेत एक जानेवारी ते आत्तापर्यंतचे, तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, जगातील सातही खंडातील सर्वोच्च उंचीची शिखरे सर करणारी सर्वात युवा महिला कोण बनली आहे? तर काम्या कार्तिकेयन ही आहे. तिने जगातील सातही खंडातील सर्वोच्च उंचीची शिखरे ही सर केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट म्हणजे स्पेडेक्सचे यशस्वी प्रक्षेपण करणारा भारत हा जगातील कितवा देश ठरला आहे? तर आपला भारत देश हा चौथा देश ठरलेला आहे. इस्रोने कोणत्या ठिकाणावरून स्पेडेक्स मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे? तर श्रीहरिकोटा या ठिकाणावरून केलेले आहे स्पेडेक्स या मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण. सौर पंप योजनेत कोणत्या राज्याने देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने मिळवलेला आहे प्रथम क्रमांक सौर पंप योजनेमध्ये. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवली आहे? तर कोणत्या देशाने बनवली? तर चीनने बनवलेली आहे सर्वात वेगवान बुलेट ट्रेन. चीनने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवली आहे हे तर आपल्याला माहीत झालं मित्रांनो, पण त्याचे नाव काय असणार आहे मग? तर त्याचे नामकरण सी आर फोर फिफ्टी करण्यात आले आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, जिमी कार्टर यांचे नुकतेच निधन झाले आहे, तर ते कोणत्या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष होते? तर ते अमेरिका या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष होते. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने कोणते वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केले आहे? तर दोन हजार पंचवीस हे वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केले. कोणी? तर अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, त्रेपन्नवी सिनियर राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी मिळवले आहे? तर याचे विजेतेपद हे केरळने मिळवले. एडीआर संस्थेच्या अहवालानुसार देशात कोणत्या मुख्यमंत्र्याकडे सर्वात कमी मालमत्ता आहे? तर ममता बॅनर्जी यांच्याकडे आहे सर्वात कमी मालमत्ता. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला I C C player of the year दोन हजार चोवीस मिळाले आहे? तर कोण आहे I C C player of the year दोन हजार चोवीस? तर जसप्रीत बुमराह हा आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. यामध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर monthly one liner question आन्सरसुद्धा आपण त्यामध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारलेच जातात.
त्यासाठी ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आणि हो मित्रांनो, करंट अफेअर्सच्या पी डी एफची प्राईस असणार आहे एकशे एकोणपन्नास रुपये. तर ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी. Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसमध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक मिळवलेले आहे लक्ष्य सेनने Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसमध्ये. पुढचा आपला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? तर आपल्या महाराष्ट्रातील कोल्हापूर या शहरात राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा ही पार पडली आहे. नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर अरविंद केजरीवाल यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. तर पहा मित्रांनो, कोणी सुरू केलेली आहे ही योजना? तर नवी दिल्ली राज्य सरकारने सुरू केलेली आहे पुजारी ग्रंथी सन्मान योजना. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर तामिळनाडू या राज्यात करण्यात आलेले आहे देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ आपले पाहायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला current affairs by S C publication या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. त्या चॅनलवरती आपण डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या एकशे पन्नासव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या उपक्रमाचा शुभारंभ केला? तर त्यांनी मिशन मौसम या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. भारतीय सेना दिवस कधी साजरा केला जातो? तर कधी असतो भारतीय सेना दिवस? तर पंधरा जानेवारी या दिवशी असतो. पुढचा आपला प्रश्न आहे, जगात हळद उत्पादन, वापर व निर्यातमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर आपला भारत देश आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे कोण असणार आहेत? तर इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो हे असणार आहेत आपल्या भारताच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आलोक आराधे यांची नियुक्ती झालेली आहे. ते मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश असणार आहेत. संयुक्त राष्ट्राच्या रिपोर्टनुसार दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा विकास दर किती असणार आहे? तर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारताचा विकास दर हा सहा पॉईंट सहा टक्के असणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, यंदाच्या रस्ता सुरक्षा सप्ताहाची थीम काय असणार आहे? तर याची थीम ही रस्ता सुरक्षा नायक व्हा ही असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जन आरोग्य योजनेत सामील होणारे देशातील चौतीसवे राज्य कोणते बनले आहे? तर ओडिसा हे राज्य असणार आहे जनआरोग्य योजनेत सामील होणारे देशातील चौतीसवे राज्य. अलीकडेच मध्य प्रदेश सरकारने राज्यातील तरुणांना लष्कर, पोलीस आणि पॅरामिलिटरी प्रशिक्षण देण्यासाठी कोणती योजना सुरू केली? तर मध्य प्रदेश राज्य सरकारने पार्थ योजना सुरू केलेली आहे. भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रदान करण्यात आलेला आहे. भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस. पुढचा आपला प्रश्न आहे, वाहतूक निर्देशांक अहवालानुसार कोंडीच्या बाबतीत भारतातील कोणते शहर तिसऱ्या स्थानावर आहे? तर वाहतूक कोंडीच्या बाबतीत पुणे हे शहर आहे तिसऱ्या स्थानावर. दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर कोणते आहे? तर कोलकाता हे शहर आहे दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर. नेक्स्ट क्वेश्चन, हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था याचे नाव बदलून त्याला कोणाचे नाव देण्यात आले? तर डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नाव देण्यात आले आहे. देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प कधी सादर होणार आहे? तर देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प हा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात येणार. भारताची स्पेस डॉकिंग यशस्वी झाल्यास स्पेस डॉकिंग करणारा भारत हा कितवा देश ठरणार आहे? तर आपला भारत देश हा चौथा देश ठरेल. यावर्षी भारतीय हवामान विभागाचा कितवा वर्धापन दिन आहे? तर एकशे पन्नासवा वर्धापन दिन आहे भारतीय हवामान विभागाचा. आणि याची स्थापना कधी झाली होती? तर स्थापना झाली होती अठराशे पंच्याहत्तरला. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कोषाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर प्रभतेज सिंह यांची निवड झालेली आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कोषाध्यक्षपदी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करतात. कधी असतो स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस? तर बारा जानेवारी या दिवशी असतो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, राजमाता जिजाऊ यांची जयंती कधी साजरी केली जाते? तर बारा जानेवारी या दिवशी असते राजमाता जिजाऊ यांची जयंती. जंगलामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेली लॉस एंजलिस शहर हे अमेरिकेच्या कोणत्या राज्यात आहे? तर हे कॅलिफोर्निया या राज्यामध्ये आहे अमेरिकेच्या.
जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर आपल्या भारताने विकसित केलेली आहे जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन. जम्मू काश्मीरमधील झेड मोड बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते होत आहे? तर याचे उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार. नेक्स्ट क्वेश्चन पहा, तिसरे विश्व मराठी संमेलन एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत कोठे होणार आहे? तर याचे आयोजन हे पुणे या शहरामध्ये होणार आहे. अंडर नाईन्टीन वयोगटात त्रिशतक ठोकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर आयरा जाधव ही ठरलेली आहे अंडर नाईन्टीन वयोगटात त्रिशतक ठोकणारी पहिली भारतीय महिला. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या म्हणजेच बी सी सी आयच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर देवजीत सैकिया यांची नियुक्ती झालेली आहे बी सी सी आयच्या सचिवपदी. ए आयचा वापर जगाच्या शहाऐंशी टक्केच्या तुलनेत भारतात किती टक्के वाढला आहे? तर आपल्या भारतामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के वाढला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अठराव्या प्रवासी भारतीय संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे ओडिशातील भुवनेश्वर या ठिकाणी करण्यात आले आहे. पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर प्रियंका इंगळे यांची पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून निवड झालेली आहे. पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या पुरुष संघाचा कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर प्रतीक वायकर यांची निवड झाली आहे पुरुष संघाचा कर्णधार म्हणून. पुढचा प्रश्न पहा, दोन हजार पंचवीसमधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार भारताचे स्थान पाच स्थानांनी घसरून कितव्या स्थानी पोहोचले आहे? तर या ठिकाणी आपला भारत देश हा पंच्याऐंशीव्या स्थानी आहे. दोन हजार पंचवीसमधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार कोणत्या देशाचा पासपोर्ट जगात सर्वात शक्तिशाली ठरला आहे? तर सिंगापूर या देशाचा पासपोर्ट हा सर्वात शक्तिशाली ठरला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एच एम पी व्ही विषाणूमुळे होणाऱ्या आजाराचा प्रतिबंध करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने टास्क फोर्सची स्थापना केली आहे. त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर पल्लवी सापळे यांची नियुक्ती झाली आहे. भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरले आहे? तर नवी दिल्ली हे रेल्वे स्टेशन ठरले आहे श्रीमंत रेल्वे स्टेशन आपल्या भारतातील. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर अंजू बॉबी जॉर्ज यांची निवड झालेली आहे भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी. पुढचा प्रश्न पहा, जागतिक क्रमवारीत जगातील नंबर वनचा गोलंदाज कोण बनला आहे? तर जसप्रीत बुमराह हा बनला आहे.
जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कोणत्या राज्यात समान नागरी कायदा लागू होणार आहे? तर उत्तराखंड या राज्यात लागू होणार आहे समान नागरी कायदा दोन हजार पंचवीसपासून. नेक्स्ट क्वेश्चन पहा, दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात कोणत्या माजी राष्ट्रपतीचे स्मारक उभारण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे? तर दिल्लीतील राष्ट्रीय संकुलात आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचे स्मारक उभारण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर व्ही एस नारायणन हे असणार आहेत इस्रोचे नवीन अध्यक्ष. इंटरपोलच्या धर्तीवर गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी भारताने कोणते नवीन पोर्टल सुरू केले आहे? तर भारत पोल हे नवीन पोर्टल सुरू केलेले आहे इंटरपोलच्या धर्तीवर गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा यावर्षी कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर अहिल्यानगर या ठिकाणी होणार आहे महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा. नुकतेच महाराष्ट्रात एच एम पी व्ही व्हायरसचा पहिला रुग्ण कोठे आढळला? तर नागपूर या शहरात आढळला आहे. दरवर्षी मराठी पत्रकार दिन कधी साजरा करण्यात येतो? तर सहा जानेवारी या दिवशी असतो मराठी पत्रकार दिन. Next question, H M P V व्हायरसचा भारतात पहिला रुग्ण कोठे आढळला? तर बेंगलुरू, कर्नाटक या ठिकाणी आढळला आहे आपल्या भारतात पहिला रुग्ण एच एम पी व्ही व्हायरसचा. पुढचा आपला प्रश्न आहे, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वाराला कोणत्या समाजसुधारकाचे नाव देण्यात येणार? तर विनायक दामोदर सावरकर यांचे नाव देण्यात येणार आहे मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वाराला. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर याचे आयोजन हे दिल्ली या ठिकाणी करण्यात येणार. पुढचा आपला प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली आहे? तर चार खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी. पुढचा आपला प्रश्न, अर्जुन पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली? तर बत्तीस खेळाडूंची निवड झालेली आहे अर्जुन पुरस्कारासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते महत्त्वाचे प्रश्न. तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी पी डी एफ घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.